कोपरगाव शहरामधील सकल आंबेडकरी समाज बांधवांच्या वतीनं कोपरगाव नगरपालिकेचे मुख्याधिकारी सुहास जगताप आणि तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलं आहे. 2011 आणि 12 साली माता रमाई आवास घरकुल योजनेअंतर्गत कोपरगाव नगरपालिकेला प्राप्त झालेला 2,90,65,000 रुपयांचा निधी नगरपालिकेमध्ये तब्बल 12 वर्ष पडून होता. 258 दारिद्र्य रेषेखालील आणि दारिद्र्य रेषेवरील अनुसूचित जाती आणि नवबद्ध घटकांसाठी आलेला निधी नगरपालिकेच्या गलथान कारभारामुळे परत गेला. यामुळे अनुसूचित जाती आणि नवबद्ध घटकांची फसवणूक होऊन नुकसान झाले आहे. या प्रकरणी चौकशी व्हावी आणि ती जनतेसमोर आणावी, तसेच SC आणि ST आरक्षण वर्गीकरण याविषयी सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाबद्दल समाजामध्ये जागरूकता निर्माण करावी अशा आशयाचं निवेदन देण्यात आलं. याप्रसंगी सकल आंबेडकरी समाज मोठ्या संख्येनं हजर होता.
आज या ठिकाणी माता रमाई आवास घरकुल योजना अंतर्गत कोपरगाव नगर परिषदेला प्राप्त झालेला निधी परत गेल्याबाबत या ठिकाणी निवेदन प्राप्त झालेलं आहे. तर या निवेदनाच्या अनुषंगानं 2011-12मध्ये प्राप्त झालेल्या निधीची चौकशी करून त्याप्रमाणे आपण नगरपालिकेला परत निधी कसा येईल आणि आणखी आणखी लोकांना घरकुल कसं मंजूर होईल याविषयी निश्चितपणाने प्रयत्न करू.
या ठिकाणी आम्ही सर्व सकल आंबेडकरी समाजाच्या वतीनं दोन मुद्द्यावर एक मोर्चा काढलेला आहे, एक नगर परिषद आणि दुसरा तहसील कार्यालय. पहिला मुद्दा आमचा असा आहे का नगर परिषद 2011-2012 मध्ये जो माता रमाई घरकुल योजनेचा जो निधी आला होता किमान 3 कोटी रुपये, तो 10 वर्ष उलटून गेले, 10-12 वर्ष उलटून गेले तरी अजून तो वापरण्यात आला नाही. वेळेअभावी तो काही कारणाअभावी तो वर्ग केला गेला, कर्जत किंवा खेड कुठंतरी जमा केला तो. मग आमचं या प्रशासनाला किंवा या नगरपालिकेला एक आमचं म्हणणं आहे का तुम्ही एवढे दिवस झोपले होते का? तुमचं काम होतं गोरगरिबापर्यंत सरकारच्या योजना पोहोचल्या पाहिजे, मिळाल्या पाहिजे. ही आमची सकल आंबेडकरी समाजाच्या वतीनं प्रमुख भूमिका आहे. का आम्ही तहसील कार्यालय इथे आलेलो आहे का SC ST व उपवर्गीकरण. आता उपवर्गीकरण म्हणजे आता आमच्या ज्येष्ठांनी सगळ्यांनी याच्यावर मार्गदर्शन केलंय, मी थोडक्यात सांगतो. उपवर्गीकरण म्हणजे SC ST समाजात लावलेलं भांडण म्हणजे उपवर्गीकरण. काय होतं, ज्यावेळेस SC समाजावर एखादी गदा येते त्यावेळेस संपूर्ण 59 जाती त्या याच्या अगोदर 59 जाती रस्त्यावर उतरून त्याचा विरोध करीत होत्या. त्याच्यानंतर आज जर हे उपवर्गीकरण झालं तर या अ ब कड अ वाल्याचा विषय तर अ वालाच लढन, ब वाल्याचा विषय ब वाला लढन, हे उपवर्गीकरण हे भांडणं लावायचा मुद्दा आहे. आणि माझं एक या शासनाला विनंती आहे, या प्रशासनाला विनंती आहे का हा कायदा आम्हाला मंजूर नाही. याचा आम्ही निषेध करत नाही पण विरोध नक्कीच करतोय. सर्वोच्च न्यायालयाला याचा अधिकार नाही, याचा अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहून ठेवल्याप्रमाणे हा अधिकार फक्त संसदेला आहे, राष्ट्रपतीला आहे आणि राज्यपालाला आहे. त्या निर्णयानुसार आम्ही या गोष्टीचा विरोध करतो.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.